चला, शिष्यवृत्तीतला आणखीन एक घटक आज आपण घेणार आहोत. घटकाचं नाव आहे पर्यावरण पूरक घोषवाक्य. घोषवाक्य आपल्याला म्हणजे मराठीमध्ये आपण त्याला घोषवाक्य म्हणतो, इंग्रजीमध्ये त्याला स्लोगन्स म्हणतात. म्हणजे आपण एखादा संदेश छोट्याशा वाक्याच्या माध्यमातून आपण सगळ्यांना देणार असतो. मग ते संदेश पर्यावरणाशी असतील किंवा पाण्याच्या संदर्भात असतील किंवा ब्लडच्या संदर्भात, म्हणजे रक्तदान करा, अशा पद्धतीनं आपल्याला प्रेरणा देणाऱ्या किंवा जनजागृती करणारे स्लोगन्स म्हणजेच घोषवाक्य आज आपण पाहणार आहोत. काही आपण झाडावरती असणारे म्हणजे पर्यावरणावरती असणारे स्लोगन्स आपण इथं पाहणार आहोत. Grow more trees. Grow म्हणजे काय? ग्रो म्हणजे वाढवणे. ग्रो म्हणजे वाढवणे. झाडं वाढवा, नुसती लावू नका असं सांगणारा संदेश काय? झाडं वाढवा, ती वाढवण्यासाठी प्रयत्न करा. ग्रो मोअर ट्री म्हणजे अधिक अधिक झाड लावा, अधिक अधिक झाडं लावा. Grow more tree. पुढे बघा, Trees are our lungs. Lungs म्हणजे फुफ्फुस, बरोबर? लंग्स म्हणजे काय? फुफ्फुस. जे झाडं आहेत ही झाडं म्हणजे आपली फुफ्फुस आहेत. का बरं फुफ्फुस आहेत असं सांगितलंय? कारण झाडांमधून मिळणारा ऑक्सिजन हा आपल्यासाठी फार महत्वाचा आहे आणि आपण जो कार्बन डायऑक्साईड तयार करतो हा कार्बन डायऑक्साईड कोण घेतं? झाडं घेतात. म्हणून आपल्यासाठी महत्वाचा असणारा ऑक्सिजन निर्मिती करणारे झाड हे आपल्यासाठी फुफ्फुसाचं काम करतं. म्हणून सांगितलेले Trees are our lungs. चला पुढे बघूया. Plant more and more trees म्हणजे जास्तीत जास्त झाडं लावा, खूप झाडं लावा. प्लांट मोर अँड अधिकाधिक झाडं लावण्याचा प्रयत्न करा असं सांगणारा हा संदेश आहे. पुढे बघूया. Green city beautiful city. खूप छान वाक्य. ज्या शहरामध्ये जास्त झाडं असतात ते शहर खूप छान वाटतं. उदाहरणार्थ आपलं दरावस्ती, कारण आपल्या शाळेच्या शेजारी आसपास डोंगर आहे, पर्यावरण सुंदर आहे, फ्रेश हवा आहे, भरपूर झाडं आहेत. त्याच्यामुळं आपली सिटी म्हणजे आपलं गाव, आपलं शहर जर छान पाहिजे असेल, जर निरोगी हवा हवी असेल तर त्यासाठी हवं ग्रीन म्हणजे हिरव्या रंगाचं, म्हणजेच ग्रीन सिटी म्हणजे खूप झाडं असणारं गाव तयार करा. ग्रीन सिटी हेच ब्युटिफुल सिटी, छान सिटी असणार. पुढे बघूया. Trees are our best friends. मित्र, फ्रेंड्स म्हणजे झाडं ही आपले सगळ्यात जास्त जवळचे मित्र आहेत, कारण मित्र हा मित्रासाठी उपयोगी पडतो. मित्रच नेहमी संकट समयी आपल्याला धावून येतो. म्हणून मित्राच्या भूमिकेमध्ये आपलं हे कोण आहे? सुंदरसं झाड आहे. झाड लावा, कारण ते आपलं काय आहे? मित्र आहे असं सांगितलंय. झाड म्हणजे tree are our best friends. Okay, चला पुढे बघूया. Protect trees from the axe. Protect tree म्हणजे प्रोटेक्ट करा म्हणजे संरक्षण करा. कुणापासून संरक्षण करायचे? ॲक्स. ॲक्स म्हणजे काय रे?
कुऱ्हाड.
Very good. Axe म्हणजे कुऱ्हाड.
कुऱ्हाड.
आणि या कुऱ्हाडीपासून आपलं झाडाचं संरक्षण करा म्हणजे काय?
म्हणजे झाडाला कुऱ्हाड मारू नका, त्याला तोडू नका.
शाबास, व्हेरी गुड. हेच शब्द पाहिजेत मला. झाडावर कुऱ्हाड मारू नका म्हणजे झाड तोडू नका असं सांगणारा संदेश, असं सांगणारा हा संदेश आहे.
नका.
Protect trees from the axe. Axe पासून ट्रीचं संरक्षण करा, झाड तोडू नका. पुढे बघूया. Trees God's great gift to men. म्हणजे माणसासाठी दिलेलं देवाचं हे एक वरदान आहे, गिफ्ट आहे, बक्षीस आहे. झाड, पर्यावरण नसेल तर आपण जगू शकत नाही.
नाही.
झाडच नसतील तर आपण जगूच शकत नाही, कारण झाडाचे खूप उपयोग आहेत.
वारं.
पर्यावरण आहे म्हणून आपण आहोत. त्यामुळं झाड हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे आणि हेच देवानं दिलेलं आपल्यासाठी खूप मोठी बक्षीस आहे, खूप मोठं बक्षीस आहे असं सांगितलेलं आहे.
बक्षीस.
ग्रेट गिफ्ट, खूप छान शब्द आहे हा, ग्रेट गिफ्ट आहे. ते पण कुणाकडून? गॉडकडून, परमेश्वराने दिलेले एक सुंदर गिफ्ट म्हणजे झाड आहे. किती छान. पुढे बघा. You harm yourself when you harm trees. हार्मचा अर्थ होतो तुम्हाला हानी पोचवणार, हानी देणार अशी गोष्ट म्हणजे हार्म. हार्म म्हणजे हानी. हानी देणे, हानी करणे म्हणजे काय की you harm yourself, तुम्ही स्वतःचीच हानी करून घेत आहात, स्वतःवरतीच आपला एक स्वतःचा तोटा करून घेत आहात, म्हणजे तुमच्या स्वतःचीच त्याच्यामध्ये हानी होणार आहे, तुमचं नुकसान होणार आहे. When you harm trees, जेव्हा तुम्ही झाडं तोडणार आहात, त्यांची हानी करणार आहात, त्यावेळी तुम्ही तुमचं स्वतःचं नुकसान करून घेणार आहात, अशा अर्थाचा हा स्लोगन आहे, म्हणजेच घोषवाक्य आहे. चला पुढे पाहूया आपण. Go green live clean. Clean म्हणजे स्वच्छ, क्लीन म्हणजे गो ग्रीन, गो ग्रीन म्हणजे ग्रीन राहावा, तरच आपण काय पर्यावरण ठेवू शकतो?
स्वच्छ.
स्वच्छ ठेवू शकतो पर्यावरण. पर्यावरण जर आपल्याला निसर्ग स्वच्छ ठेवायचा असेल तर निसर्गामध्ये खूप झाडं ठेवावी लागतील. झाडं लावा तुम्ही, झाडं असतील सगळीकडे हिरवगार असेल तर आपलं पोल्युशन कमी होईल, वातावरण स्वच्छ राहील, असा त्याचा अर्थ होतो. पुढे बघूया, Save earth save life. Save earth, earth म्हणजे पृथ्वी, अर्थ म्हणजे पृथ्वी वाचवा म्हणजे आपलं आयुष्य वाचेल.
पृथ्वी.
जर आपल्याला नीट जगायचं असेल, आपल्याला जर व्यवस्थित आयुष्य जगायचं असेल तर आपली पृथ्वी आपल्यासाठी महत्वाची, ती वाचवा म्हणजेच निसर्ग वाचवा, झाडं वाचवा. झाडं वाचवली तरच आपली पृथ्वी वाचणार आहे आणि अर्थातच पृथ्वीवरती आपण राहतो म्हणजे आपलं आयुष्य वाचणार आहे.
आहे.
चला पुढे बघा, Reduce, reuse, recycle. CYCLE, okay. हा म्हणजे काय? Reduce, reuse, recycle. Reduce, reduce म्हणजे कमी वापर करा, कमी वापर करा, कोणत्याही गोष्टीचा अतिवापर करू नका. उदाहरणार्थ प्लास्टिक, आपण बॉटल वापरतोय फेकून देतोय, वापरतोय फेकून देतोय, पण तीच जी बॉटल आहे रियूज, वारंवार वापरा. जेव्हा आपण टाकून देणार आहे, टाकून दिलेल्या कचऱ्यापासून पुन्हा प्लास्टिकची निर्मिती करा. म्हणजे एक तर वापर कमी करा, 2 नंबर ती पुन्हा वापरा आणि 3 नंबर त्याच्यापासूनच पुन्हा नवीन वस्तू बनवा. सारखं प्रोडक्शन करून आणखी निसर्गावरती ताण देऊ नका. कळलं का कृष्णा, कळतंय का? म्हणजे रियूज, पुन्हा वापरा, रियूज, रिड्यूस, रियूज आणि रिसायकल. रिड्यूस म्हणजे कमी वापर करा, खूप कमी वापर करा. आपण प्रवासाला जाताना स्टीलचीच बाटली घेऊन जायचं, कशाला बाहेरनं प्लास्टिकची बाटली घ्यायची, असा त्याचा अर्थ. 2 नंबर रियूज, तरी सुद्धा आपलं पाणी संपलं मग आता काय करायचं? रियूज, घेतलेल्या प्लास्टिकच्या बाटलीचा पुन्हा वापर करायचा, पाणी भरून घ्यायची पुन्हा पुन्हा हजार वेळा विकत घ्यायची नाही. आणि रिसायकल, समजा जर ती बॉटल फुटली काय झालं तर कारखान्यामध्ये याच बॉटलचा उपयोग करून प्रत्येकानं काय तयार करा, नवीन बॉटल किंवा नवीन प्लास्टिकच्या वस्तू तयार करा. नवीन कारखान्यांमध्ये बॉटल तयार करू नका, कमी प्रोडक्शन करा, असा अर्थ. Nature is not a place to visit, it is home. Home म्हणजे काय?
घर.
अगदी बरोबर. Nature is not a place to visit. आपलं जे निसर्ग आहे, हे जे पर्यावरण आहे, ते काय फिरायचं ठिकाण नाहीये. ते फिरायचं ठिकाण नाही.
नाही.
नुसतं तिथं जाऊन मस्तपैकी वा वा किती छान वाटतंय, माथेरानला गेला, महाबळेश्वरला गेला, इकडं गेला, तिकडं छान वाटतंय, ते फिरायचं ठिकाण असल्याच्या आहे नाही असं नाही. पर्यावरणामध्ये गेल्यानंतर आपण काही गोष्टी पाळल्या पाहिजेत. त्या पाळा म्हणजे आपल्या घराप्रमाणे घरामध्ये आपण कचरा टाकतो का?
नाही.
जाता येता एखादी बॉटल पाणी पिलं, फेकून दिली घरात कशी पण. समजा आपण एखाद्या बाहेर आणलेली गोष्ट खाल्ली, समजा कुरकुरे, चिप्स काहीतरी खाल्ले समजा, त्याचे जे कागद आहे ते घरात तशीच फेकून देणार का?
नाही.
नाही, आपण ती उचलतो. तसंच पर्यावरणामध्ये किंवा एखाद्या नेचरच्या ठिकाणी गेल्यानंतर आपण नेहमी आपलं घर असल्याप्रमाणे वागा.
स्वच्छ ठेवा.
Yes, nature is not a place to visit. फक्त भेट देण्यासाठी जाण्याची गरज नाही, कारण ते आपलं घर आहे असं मानून तिथं जावा, असं याचा अर्थ आहे.
स्वच्छ ठेवा घर.
म्हणजे हा निसर्ग हा माझं घर आहे असं त्याचा अर्थ आहे. पुढं protect our plant. Protect our plant म्हणजे संरक्षण करा, आपल्या झाडाचं संरक्षण आपण करा. आणि प्रिझर्व our future, आपल्या झाडांचं रक्षण आपण करा, त्याची काळजी घ्या आणि त्यामुळं काय होईल तर आपलं जे भविष्य आहे ते आणखीन चांगलं होईल. जर आपलं भविष्य चांगलं करायचं असेल तर आपल्याला हे नेचर टिकवावं लागणार आहे असा याचा अर्थ आहे. प्रिझर्व our future म्हणजे ते आपलं राखून ठेवा, आपलं भविष्य आपल्या हातामध्ये आहे असं सांगण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. Clean air, clean water, healthy life. जर आपण आपली हवा स्वच्छ ठेवली, आपलं पाणी स्वच्छ ठेवलं तरच आपलं जे लाईफ असेल ते नक्कीच कसं असणार आहे, आरोग्यपूर्ण असणार आहे, म्हणजे न आजारी पडणारे आपण राहणार. कधी कधी राहणार आपण?
जेव्हा आपलं आपला निसर्ग स्वच्छ असेल तेव्हा.
हा, म्हणजेच आपण जर चांगल्या हवेमध्ये राहिलो कृष्णा, आपण जर चांगलं स्वच्छ पाणी पिलं तरच आपलं जे आयुष्य आहे ते निरोगी राहणार आहे.
आहे.
त्यासाठी आपण पर्यावरणाचं स्वच्छता ठेवणं गरजेची, त्यासाठी आपण पर्यावरण स्वच्छ ठेवणं अतिशय आवश्यक आहे. बघा मी सांगते तुम्हाला, क्लीन एअर, जर तुम्ही मोठ्या प्रमाणात कारखाने काढले, मोठ्या प्रमाणात पोल्युशन झालं, मोठ्या प्रमाणामध्ये आपण जर वाहनं वापरली, वाहनांची योग्य काळजी घेतली नाही, त्यातून पोल्युशन झालं, हवा काय होणार आहे वेदा?
खराब.
खराब होणार आहे. नंतर वॉटर, कारखान्यातलं सांडपाणी टाकून दिलं त्या नद्यांमध्ये, समुद्रामध्ये सोडून दिलं, काय होणार आहे?
समुद्र घाण होणार आहे.
खराब घाण होणार आहे आणि मग आपल्याला स्वच्छ पाणी मिळणार नाही, तिथले जंतू मरणार आहे.
नाही.
सांगितलं तर पर्यावरणाबद्दल खूप गोष्टी आहेत, पण या स्लोगनचा अर्थ होतो क्लीन एअर, क्लीन वॉटर. आपल्या पद्धतीनं आपण जास्तीत जास्त स्वच्छता पाळण्याचा प्रयत्न करायचा. अर्थ होतो की क्लीन एअर आणि क्लीन वॉटर जर ठेवलं तरच तुम्ही तुमचं भविष्य व्यवस्थित, भविष्यात आरोग्य संपन्न राहू शकता. चला, The earth is our home, let's protect it. फार छान वाक्य. काय? The earth, अर्थ म्हणजे पृथ्वी, मगाशी आपण बघितलं. Is our home, आपलं घर आहे. पृथ्वी आपलं काय आहे?
घर.
घर आहे. आणि let's protect, या पृथ्वीचं संरक्षण करा. कशापासून संरक्षण करायचे? चुकीच्या माणसाच्या सवयींपासून याचं संरक्षण करायचं आहे.
आहे.
काय चुकीच्या सवयी आहेत? खूप चुकीच्या सवयी. सध्याच्या घडीला पर्यावरणाच्या बाबतीत अतिशय असंवेदन झालेली जी माणसं आहेत यांच्यामुळं पर्यावरण धोक्यात आलेलं आहे. आणि म्हणून हे स्लोगन फार महत्वाचे. काय आहे याच्यात? The earth is our home. आपलं घर असल्याप्रमाणे पृथ्वी आहे आणि ही स्वच्छ ठेवा. उदाहरणार्थ तुमच्यासाठी सांगते, बाहेर गेलाय, खाऊ खाल्ला, कागद इकडं तिकडं टाकू नका. कचरा कुंडीत कागद टाका. प्लास्टिकच्या बॉटल, अमाप प्लास्टिकच्या बॉटल आहेत, आपण कुठेही टाकतोय, त्या इतरत्र टाकू नका. त्या समुद्रामध्ये जाऊन मिळतायत, शेवटी तिथं कचरा साठतोय सगळीकडं. या पद्धतीनं आपल्याला हे घोषवाक्य फक्त अभ्यासायचं नाही, तर आपल्याला हे आपल्या नेहमीच्या आयुष्यामध्ये आणायचे. लक्षात येतंय का? जोपर्यंत प्रत्येक व्यक्ती संवेदनशील होणार नाही पर्यावरणाच्या बाबतीत, तोपर्यंत पर्यावरण एकानं साफ करायची, दुसऱ्याने घाण करायची, अशा पद्धतीनं पर्यावरण टिकणार नाही. प्रत्येकाच्या त्या पद्धतीनं वागण्याची शिस्त निर्माण झाली पाहिजे, तेव्हाच आपलं पर्यावरण आपण व्यवस्थित ठेवू शकतो. अशा पद्धतीनं आपण पर्यावरणाची घोषवाक्य आज आपण पाहिलेली आहे. Thank you.